लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, गुड न्यूज आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. कारण आता लाडक्या बहिणींना मिळणार रुपये 2100. तर सभागृहामध्ये अजितदादांनी नेमकं काय म्हटलेलं आहे आणि एप्रिलचा हप्ता कधी मिळणार आहे, तर या संदर्भात अजितदादांचं वक्तव्य आणि स्टेटमेंट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की अजितदादांनी काय म्हटलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील ज्या काही अपडेट येतात तर ती अपडेट सगळ्यात अगोदर आपण आपल्या चॅनलवर दाखवतो. त्यामुळे ही सुद्धा एक महत्वाची अपडेट आता आलेली आहे आणि या बातमीमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण. मुंबई, ज्या कुटुंबातील महिलांचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana सुरू केलेली आहे. म्हणजे ज्या लाडक्या बहिणींचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे तर अशा लाडक्या बहिणींसाठी महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana सुरू केलेली आहे. त्यानंतर पुढे बघा, तर या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला 1,500 रुपये जमा केले जातात. गेल्या वर्षी जुलैपासून या योजनेच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली. आतापर्यंत एकूण 9 हप्ते महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. मात्र दुसरीकडे या योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर मोठा ताण पडत असल्याच्या बातम्या देखील समोर आलेल्या आहेत. तर लाडक्या बहिणींनो, या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींच्या खात्यावर दर महिन्याला 1,500 रुपये जमा केले जातात आणि आतापर्यंत एकूण 9 हप्ते लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा केलेले आहेत. आणि आता हा एप्रिलचा जो काही हप्ता असणार आहे तो 10वा हप्ता असणार आहे आणि तो सुद्धा कधी जमा होणार आहे तर याची सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये पुढे देण्यात आलेली आहे. या अर्थसंकल्पात या योजनेबाबत मोठी घोषणा होईल अशी अपेक्षा होती, मात्र तसे काही झाले नसल्याने या लाडक्या बहिणी थोड्या नाराज झाल्या. दरम्यान मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री लाडक्या बहिणींना निराश करणार नाही याची खात्री देत सगळी सोंगे आणता येतात परंतु पैशाचे सोंग आणता येत नाही. त्यामुळे राज्य सरकारची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना वाढीव मदत देण्यात येईल असे स्पष्टीकरण ajit data पवार यांनी गुरुवारी विधानसभेत केले. या खुलाशामुळे योजनेतील पात्र लाडक्या बहिणींना 2100 रुपये मदतीसाठी अजून प्रतीक्षा करावी लागेल असं सांगण्यात येत आहे. तर लाडक्या बहिणींनो बघा, अजितदादांनी सभागृहामध्ये उत्तर देताना म्हटलं आहे की सगळी सोंगे आणता येतात परंतु पैशाचं सोंग आणता येत नाही आणि राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर लाडक्या बहिणीच्या खात्यावर दर महिन्याला आम्ही रुपये 2100 जमा करणार आहोत. त्यामुळे ही सुद्धा एक आनंदाची बातमी असणार आहे. आता हे पैसे नेमके कधी जमा होणार आहे तर पुढे बघूया आपण. विधानसभेत 2025-26 या अर्थसंकल्पातील वित्त नियोजन, अन्न आणि नागरी पुरवठा विभागाच्या अनुदानाच्या मागण्या मंजूर करण्यात आल्या. तत्पूर्वी झालेल्या चर्चेला उत्तर देताना अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना वाढीव अनुदान देण्याच्या मागणीवर सरकारची भूमिका स्पष्ट केली. बघा या ठिकाणी ajit data पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील जे काही वाढीव अनुदान देण्यासंदर्भातील चर्चा होती तर त्याबाबत आपलं स्पष्टीकरण या ठिकाणी दिलेलं आपल्याला दिसून येईल. तर बघा पुढे काय म्हणाले ते, सध्या आम्ही लाडक्या बहिणींना कबूल केल्याप्रमाणे मदत देत आहोत, त्यामुळे आर्थिक परिस्थिती सुधारली की आम्ही वाढीव मदत देऊ असे त्यांनी सांगितले. तर लाडक्या बहिणींनो बघा, महाराष्ट्र राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर लाडक्या बहिणींना दर महिन्याला 2100 रुपये दिले जाणार आहे असं ajit data पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचं आम्ही नाही म्हटलेलं नाही, आर्थिक परिस्थिती पाहून आम्ही घोषणा करू. सर्व सोंग करता येतात मात्र पैशाचे सोंग करता येत नाही. आमची परिस्थिती सुधारली की आम्ही 2100 रुपये देऊ असं अजित पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे. तसेच शेतकरी कर्जमाफी संदर्भात माहिती गोळा करण्याचं काम सुरू आहे असंही ajit data यांनी सांगितलं. तर लाडक्या बहिणींनो हे बघा, आपल्याला हे 2100 रुपये दर महिन्याला मिळणारच आहे. तत्पूर्वी महाराष्ट्र राज्याची जी काही आर्थिक परिस्थिती आहे तर ती सुधारण्यासंदर्भात शासन स्तरावर मोठ्या प्रमाणामध्ये विविध कार्यक्रम आणि वेगवेगळे आर्थिक निकष शोधले जात आहे आणि जे सोर्सेस महाराष्ट्र गव्हर्नमेंटला मिळतील त्यानुसार महाराष्ट्र राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि त्यानुसार लाडक्या बहिणींना दर महिन्याला 2100 रुपये दिल्या जातील. त्यानंतर लाडक्या बहिणींनो आता बघूया आपण की आपल्याला एप्रिल महिन्याचे म्हणजे 10वा जो काही हप्ता आहे तर तो कधी मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो यासाठी कालच एक गुड न्यूज आलेली आहे आणि लाडक्या बहिणींना जो काही एप्रिलचा 10वा हप्ता आहे तर तो साधारणतः 6 एप्रिलला मिळण्याची दाट शक्यता आहे, कारण 6 एप्रिलला रामनवमीचा सण आहे आणि महाराष्ट्र शासन दरवेळेस विविध सण असेल, उत्सव असेल, जयंती असेल किंवा पुण्यतिथी असेल तर या दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा करते. त्यामुळे होऊ शकते की 6 एप्रिलला लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे रुपये 1500 जमा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो आता चिंता करू नका. फक्त यासाठी काय करायचं आहे, बरेच लाडक्या बहिणी अशा आहे की त्यांच्या खात्यावर अजून या योजनेचे बरेचसे पैसे जमा झालेले नाही. तर आता या लाडक्या बहिणींनी काय करायचं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी काही वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवर जायचं आहे. तिथे गेल्यानंतर लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर त्या ठिकाणी आपलं जे फॉर्मचं स्टेटस आहे तर त्या स्टेटसला क्लिक करायचं आहे आणि त्या ठिकाणी नेमके आपल्या खात्यावर पैसे आले होते का आणि आले तर कोणत्या कारणामुळे ते रिजेक्ट झालेले आहे तर ते कारण सुद्धा त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि आता हे पैसे आपल्याला परत मिळावे यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या लॉग इन मध्येच एक तक्रार असं एक ऑप्शन आलेला आहे आणि ऑप्शन अतिशय महत्त्वाचा आहे. अगोदर आपण या संदर्भात व्हिडिओ बनवला होता आणि ज्या लाडक्या बहिणींनी तक्रार केलेली होती त्या ठिकाणी तर त्यांच्या खात्यावर मागील जे काही पैसे आहेत ते जमा झालेले आहे. त्यामुळे आपण सुद्धा या ठिकाणी जे काही तक्रारचं ऑप्शन आहे लॉग इन मध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी तक्रार नोंदवा आणि आपले किती महिन्याचे पैसे बाकी आहेत तर त्या ठिकाणी नमूद करा, म्हणजे आपल्या फॉर्मचे पुन्हा स्क्रुटिनी होईल आणि त्यानुसार आपल्या खात्यावर तात्काळ या योजनेचे मागील सगळे पैसे जमा केले जातील. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. तर लाडक्या बहिणींनो, जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.